Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 अंतर्गत राज्यशास्त्र या विषयाकरिता परीक्षेपूर्वीचे काही दिवस जे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि त्यासाठी नेमक्या कोणकोणत्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे ते आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. जे 15 जूनसाठी टार्गेट करत आहेत त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण सेशन आहे. सेशन जरूर शेवटपर्यंत बघत राहा. सेशन आवडले जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आपण त्यापूर्वी पाहत आहोत इम्पॉर्टंट पॉईंट्स कुठले कुठले आहेत जे की आपल्याला परीक्षेपूर्वी अत्यंत महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, कव्हर मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक, बरोबर, जे आत्तापर्यंत तुम्ही महत्त्वाच्या गोष्टी केलेल्या आहेत ते इम्पॉर्टंट जे काही टॉपिक्स आहेत ते जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा. कारण काय होतं की बऱ्याच वेळा असं होतं की ह्याला मी मोस्ट इम्पॉर्टंट करून ठेवलेलं आहे, मात्र शेवटच्या दिवसापर्यंत त्याच्यावर माझी रिव्हिजनच झाली नाही, असं अजिबात होता कामा नये. याकरिता सगळ्यात सुरुवातीला आपल्याला जे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आपण समोर घेतले ते जास्तीत जास्त रिव्हिजन करायला सगळ्यात पहिली प्रायोरिटी देणं गरजेचं आहे. त्यामुळे हा इम्पॉर्टंट पॉईंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. स्ट्रॉंग जे एरियाज आहेत, तुम्ही जे काही महत्त्वाचे सर्च केले स्ट्रॉंग एरियाज आहेत त्यावर पण जास्त फोकस राहू दे. कारण कसं होतं की जे आपले स्ट्रॉंग एरियाज असतात त्यामध्ये आपण जास्तीत जास्त मार्क्स घेत असतो, बरोबर, जास्तीत जास्त मार्क्स आपले तिथून येत असतात आणि त्यामुळेच आपला स्कोर वाढत असतो. त्यामुळे जे काही आपले स्ट्रॉंग एरियाज आहेत त्याच्यावरती जास्त शेवटच्या दिवसामध्ये जास्त फोकस करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्यामधील आपला एकही मार्क सुटता कामा नये. त्यासोबतच मायक्रो नोट्स ज्या काही आपण आतापर्यंत काढले त्याच्यावरती वारंवार नजर फिरवा, वेगळ्या नोट्स काढण्याचा आता प्रयत्न करू नका. मायक्रो नोट्सवरती जास्त फोकस करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आतापर्यंत केलेलं त्याच्यावरती रिव्हिजन किंवा रिवाइज अगेन अँड अगेन, उजळणी वारंवार करत राहा. नवीन कोणताही टॉपिक ह्यावेळी वाचायला घ्यायचं नाही, नवीन कोणताही पॉईंट वाचायला घ्यायचं नाही. जे आत्तापर्यंत आपण केलं असतं त्यावरती जास्त फोकस करा, वारंवार वाचण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून एक्झामच्या वेळेला एक्झाम हॉलमध्ये आपलं कन्फ्युजन वाढणार नाही. त्यासोबतच अत्यंत महत्त्वाचं म्हणजे डेली सॉल्व MCQs, बरोबर, तुम्ही आत्तापर्यंत MCQ सोडवत आलेला आहातच, मात्र ही एक्झामच आपली MCQs असल्या कारणामुळे ती प्रॅक्टिस आपल्याला तशीच कंटिन्यू ठेवायची आहे. रोजच्या रोज MCQ सोडवत राहा, जेणेकरून आपल्याला त्याची सवय होत जाते, फॅमिलियर होत जातो. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे मार्क्सची टॅली करायची नाही, मला किती मार्क्स पडतात किती कमी पडते याच्यावरती जास्त फोकस करायचा नाही. मात्र आपल्याला पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडमध्ये आपण किती मार्क्स मिळवू शकतो याचं मात्र आपली एक शहानिशा झाली पाहिजे. पेपर फर्स्टमध्ये आपण 50 प्रश्नापैकी 30 प्लस यायचे आहेत. पेपर सेकंड राज्यशास्त्रामध्ये 70 प्लस आपल्याला 100 पैकी क्वेश्चनच्या फॉर्ममध्ये हे आपल्याला बरोबर आणायचेच आहे. हे कधी शक्य होतं? जेव्हा या सगळ्या गोष्टी तुम्ही शांतपणे फॉलो करता तेव्हा एक आपला कॉन्फिडन्स वाढतो, एक पॉझिटिव्हिटी वाढते, तेव्हा आपल्याला स्वतःलाच वाटायला लागते हां yes I can do this. Okay, मग ह्या गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा जास्तीत जास्त तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये यश मिळवण्यासाठी जास्त फायदा होऊ शकतो. ज्याकरिता आम्ही तुमच्यासाठी काय घेऊन आलो तर global online classes Maharashtra SET final punch आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो की सर्व विषयाची एक महारिव्हिजन घेतली जाईल. त्यामध्येच तुम्हाला पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही विषयाची तयारी करून घेतली जाईल. पॉलिटिकल सायन्स सोबतच commerce, management, computer science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश इत्यादींचा अभ्यास तुम्हाला या महारिव्हिजनमध्ये घेण्यात येईल. फी स्ट्रक्चर काय आहे? फी 10,000 रुपये आहे, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून काही दिवसच राहिले असल्या कारणाने ती फक्त 4,000 रुपये असणार आहे. या 4,000 रुपयामध्ये तुम्ही पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही करू शकणार आहात. कॉल करण्यासाठी, व्हॉट्सअप करण्यासाठी या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यासोबतच पेपर फर्स्टचा सुद्धा तुम्हाला 3 डेज क्रॅश कोर्स करता येईल. महासेट फायनल पंच म्हणून पेपर सेटसाठी फर्स्टसाठी सुद्धा महा रिव्हिजन अवेलेबल आहे. 2 ऑफ जूनपासून सुरू होणार आहे. Nehal sir, Shweta ma'am, Priyanka ma'am घेणार आहेत. फी आहे 2,000 रुपये, पण आफ्टर डिस्काउंट तुमच्यासाठी फक्त असणार आहे 999 रुपये. या 999 रुपयेमध्ये तुम्ही 2 जूनपासून 3 दिवसाकरिता क्रॅश कोर्स तुम्ही कंप्लीट करणार आहे, कारण पेपर फर्स्ट अत्यंत महत्त्वाचा रोल बजावत असतो आपल्या एक्झामसाठी पास होण्यासाठी. त्यामुळे रिवाईज ऑल सिलेबस तुम्हाला 3 डेज क्रॅश कोर्समध्ये तुम्हाला कंप्लीट करून देण्यात येणार आहे. त्यासोबतच जे विद्यार्थी MH SET 2025 सोबत 2026साठी ट्राय करणार आहेत त्यांच्यासाठी पॉलिटिकल सायन्स या कंप्लीट कोर्समध्ये daily live session, full syllabus video lecture, full syllabus MCQs, full syllabus notes, mock test, practice previous years question with solution, important tricks सांगण्यात येतील. फी स्ट्रक्चर आहे 10,000 रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे 8,000 रुपये आणि ह्याची व्हॅलिडिटी किती असणार आहे 1 इयरसाठी तुम्हाला हा कोर्स अवेलेबल करून देण्यात येत आहे. त्यासोबतच पेपर सेकंड आणि पेपर फर्स्ट दोन्हीही तुम्हाला 8,000 रुपयेमध्ये मिळणार आहे. दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचे आहे, व्हॉट्सअप करायचे आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲप हे सुद्धा तुम्हाला डाउनलोड करून आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करून घ्यायचं आहे. जे विद्यार्थी पुढच्या इयरसाठी टार्गेट करत आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासोबतच पेपर फर्स्ट देखील तुम्हाला याच पद्धतीने करता येईल. फी स्ट्रक्चर असणार आहे 3,000 रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे 2,500 रुपये. ठीक आहे, 2,500 रुपयेमध्ये फक्त तुम्ही पेपर फर्स्ट सुद्धा अगदी वेळेत करू शकता. मात्र पेपर सेकंड केलं की सेकंड सोबत तुम्हाला पेपर फर्स्ट अगदी मोफत मिळणार आहे. यासोबतच तुम्ही 2026 साठी जे टार्गेटेड आहे त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासोबतच पेपर फर्स्ट, पेपर सेकंडसाठी जे अगोदर 15 दिवसापूर्वीचे क्रॅश कोर्स महारिव्हिजन करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा कोर्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि जे काही महत्त्वाचे परीक्षेपूर्वी अत्यंत महत्त्वाचे पॉईंट्स आहेत तेही आपण आता डिस्कस केले, जे की वारंवार रिव्हिजन करा. आतापर्यंत ज्या काही गोष्टी केल्या त्याच्यावरती जास्त फोकस करा, मायक्रो नोट्सवरती फोकस करा, MCQ जास्त सॉल्व्ह करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला यश नक्की मिळेल. ठीक आहे. आणि ग्लोबल ऑनलाईनकडून तुम्हाला आमच्या शुभेच्छा असणारच आहेत. येणारे एक्झाम तुम्ही नक्की क्वालिफाय व्हाल. काही शंका असेल जरूर चॅट बॉक्समध्ये सांगा आणि आजचं सेशन तुम्हाला नक्की कसं वाटलं हे जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. ज्यांनी अजूनपर्यंत लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल त्यांनी जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे. आजचं सेशन आपण या ठिकाणी थांबवत आहोत. धन्यवाद. Thank you.